आपल्या सर्वांचे लाडके आयोजक, जिथून आपली सुरुवात होते मनसेची, शिवाजी राणे, आपण इथे यायचं आहे. योगेश सुर्वे, मी विनंती करतो, आपण जर असाल तर कृपा करून आपल्या मैदानात यायचे.
तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
मोहनभाई, आपण आपल्या खेळाडूंना एक छानसं शुभेच्छा द्यायच्या.
सर्व खेळाडूंना महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा आमच्या भांडुप परिवारातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. आणि यावर्षी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय की तुमची 10 थर लागू द्या, पहिली भांडूपमध्ये तुमची 10 थर लागू द्या, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तो समोर शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला सांगायला आवडेल, मोहनभाई मराठी बोलतायत आणि मोहनभाई साऊथ इंडियन आहेत. हा आहे आपल्या मराठी भाषेचा फरक आहे. खूप छान. अजून एक आनंदाची आणि गोष्ट आहे की आपल्याला निमंत्रित करतायत मोहनभाई चिराथ की दहीहंडी झाल्यावर आपल्या सगळ्यांना एक गोड जेवण देणार आहेत ते. तर आपण सगळी टीम जाऊ.